शिवमहिम्न स्तोत्र. ओम नमः शिवाय. महिम्य शिवशंकरा तो अगाध बा थोरवी, अपार महती अशी नच पुरे ब्रह्मा कवी. यथामती किती स्मरू तो गुणास नाबा मिती. अजान अविनाश हा तुझ समर्पितो ही कृती. अगाध महती तुझी श्रुती न जी पुरी जाणते, मनास न कळे तसे चकित होत बा वेद ते. न व्यक्त जगती तुझे सतस्वरूप साकार तो, कवी तो बघ तोकडे तो गुणास ना पार तो. महिम्य नच ही सुधा मधुर ती शिवा आवडे, जरी पुढती ब्रह्म तो नवल ना तया भासते. पतित मज पावन्य मन रमो तुझे गायनी, कृतार्थ कर शंकरा त्रिपुर दाहका जीवनी. जगी जनक ब्रह्म तो जगत जीवना श्रीहरी, शिवा विलय साजसे कथित वेद ते तिन्ही. त्रिकाल तव रूप बा बुद्ध जनास संमोहना, अजान तुझला कसे सकल जाणती सांगाना. कशास जग निर्मिले नच कुणासही आकळे, भ्रमात पडता जग शिव कधी कुणाना मिळे. कृतर्क बघ ब्रह्मवी विचल भाविकांना करे, जगात मूळ का कुणा गवसले नदीचे बरे. जगात ऋतुचक्र ती विविध रंग सृष्टीतले, चराचर ही निर्मिशी अति सुरेख वेली फुले. महेश प्रभू स्मृता प्रणत रम्य ही भोवती, जरी कळत नास्तिका पडत मूर्ख ते भांडती. त्रिवेश शिवपंथ तो कपिल साख्याना योग बा, रुचे पशुपतीस तो विविध तो गमे वैष्णवा. अखेर शिवसागरी सकल पंथ समावती, जशा सकल त्या नद्या धवल सिंधूला भेटती. जयास खटवांग ही परशु भस्म नंदी प्रिया, करात कवटी धरी अजिन सर्प शोभे तया. शिवा वरद आत्मजा उघडी नेत्र आता तरी, कृपाळू शिव तोषता सकल सिद्ध लाभे खरी. अशा शस्त जगास या परमत्व मानी कुणी, कुणास सत भासते असत सांगती ते कुणी. हता त्रिपुरनाशका शरण येत चक्रावुनी, शिवा शरण येत तो सकल पावतो जीवनी. वितर्क घडती हरी जनक अग्नीला मापिती, महिम्य कळता तुझे षडरिपू जनी त्यागती. बघा षडरिपू कसे करीती मानवाची स्थिती, शिडाविनती तारू ते की भवसागरी धावती.
शिवास शिर पंकजा विमल आपले वाहता, म्हणून शिव देतसे अभय रावणा तोषता. त्रिलोक जग जिंकता जणू अजय लंकापती, विनम्र शरणागता सकळ अर्पिते श्रीपती. त्रिलोक जय लाभता बहु वसे सहंता मना, म्हणे कठीण जिंकणे मजसी आज कैलास ना. क्षणात बघ लोपले अखिल राज्य लंकापती, करी जवळ ना कधी विभूत हे अहंते प्रती. त्रिलोक अन जिंकला सकळ इंद्र बाणासुरे, अजय बघ बाण तो नवल ना परी हे खरे. जया वरद श्रीपती नच उणे तया जीवनी, शिवा शरण येत जो सकळ लाभते जे मनी. सुरास भय जाहले त्रिनयना विषा पाहता, जगा अभय अर्पिले सकळ ते स्वयं प्रकाशता. विनाश टळला परी विष प्रभाव तो आगळा, शिवास बहु शोभतो विमलकंठ तो बा निळा. समाधी तुझ लागता मदन जाळ टाकी जरी, हळूच तिसऱ्या शिवा उघडी लोचना सत्वरी. क्षणी मदन भस्म तो तुजसी स्वस्थता लाभते, जगी विचल राहती मदन बाण जाला ऋते. करीत शिवतांडवा प्रलय नर्तनी भासका, हिरे भुज तुझे असे विखरती नदी तारका. जटा झटकता भये पळती स्वर्गीच्या देवता, शिवास लय सृष्टीचा नच गमे खरा रक्षिता. जटेत बघ शोभते धवल शुभ्रती गोमती, जरी गगन दिव्यती तव शिरात बिंदू प्रती. शिवे भागीरथा प्रती धरितसी तया आणले, जगात दीप्त सातते बहुत साजरे शोभले. सदाशिव करी गमे बहुधनुष्य मेरू महा, तुझ्या धरतीच्या रथा रवी व चंद्र चक्रे पहा. उपेंद्र बघ बाणज्या जगत ब्रह्म तो सारथी, असा शिव समर्थ त्या त्रिपुरदाह लीले प्रती. शिवानित सहस्र ते कमलपुष्प वाहे हरी, क्षणी नयन अर्पिले कमल एक होती कमी. हरिस शिव तोषता नित सदुर्शन अर्पिले, करात बहु विष्णूला जगत रक्षण्या शोभले. सदाशिव समर्थ जो सकळ जाणतो भावना, मनात जरी वासना नच फळेल आराधना. विषात जगती वृथा अढळ ठेव श्रद्धा मनी, मना फळती यज्ञ ते श्रुतीश जाणता जीवनी.
शिवा सकल अर्पितो प्रमुख यज्ञ श्री दक्ष तो. परी तव कृपा नसे तर कसा फळे यज्ञ तो. शिवास अपमान तो सकल नाश होतो तिथे. तिथेच शिव नांदतो विमल भाव भक्ती जिथे. पिताच बघ भाळतो विमल शारदेच्या वरी. बनून मृग ब्रह्म तो विचल धावतो सत्वरी. शिवाच नच ते रुचे शिव बने क्षणी व्याघ्र तो. नभात शिवबाण तो नित मृडा परी धावतो. क्षणी मदन जाळिला नित्य धनुष्य ज्याचे करी. असा मदन भस्म तो तृण जळे तसे सत्वरी. तपास शिव पावता प्रिय तुला सदा पार्वती. शिवास वश मानितो नच अजान स्त्री मुग्धती. शिवा सतत सोबती विहरता स्मशानी भूते. गळ्यात नरमुंडकी तनुस भस्म ते शोभते. भयावह स्वरूप हे वरदची गमे सेवका. अमंगल दिसे परी परमा मंगल भाविका. समाधी जप साधना करीत नित्य योगे जटे. फुले सुखद भावना तनुस रम्य काटा फुटे. झरा नयनी पाझरे शिव सरोवरी डुबती. शिवासम नसे जगी परमात्मा बा सांप्रती. महेश रवी चंद्रमा जल समीरणा आप तू. तुझी धरती आत्मजा गगन तेजनी अग्नी तू. असाच शिव ज्ञात जो सीमित ते बुधास भासते. शिवाविन नसे जगी अमर तत्व विश्वाते. महिम्य नच वर्णवे म्हणती वेद ते तिन्ही. तसेच नच तीन त्या बघ कळे असस्ते ही. परी शिव त्रिवेशी त्रिभुवनात साकार तो. ध्वनी प्रणत ब्रह्म तो शिवस्वरूप ओंकार तो. महेश भव रुद्र तो पशुपती शव उग्र तो. शिवाष्टकची भीम तो अन्न तयात ईशान्य तो. जगी सकळ देवता श्रुती तुला नमिते खरे. सतेज शिवरूपे ते प्रिय तया नमु आदरे. स्वरूप आमचे परी नभ शिवा पडे ठेंगणे. सदा वसत अंतरी प्रिय तुला अनंतावने. लहान अन थोर तू त्रिनयना सखा भाविका. वसे जवळ दूर तू नमन घे सर्वात्मका. रजोगुण वसे बहु जनक त्या भवा वंदितो. तमोगुण वसे बहु हर अशा शिवा वंदितो. जगी सुखद तत्व तू बहुगुणी मृडा वर्णितो. शिवा सकळ यज्ञ तू परम निर्गुणी वंदितो. जरी विचलया मना चरण हे तुझे लाभले. तयास खुळका शिवे रजत कांचनाचे भले. असा चकित होतसे सबळ प्रेरणा जाहली. कवित्व सुमने तुला वरद शंकरा वाहिली. विशालगिरी काजळा सकळ ओतले सागरी. करी स्तरूप बघा सरळ लेखनी साजरी.
जरी विमल शारदा धरती पत्र ते लेखना, अहर्निश लिही तरी शिवगुणास तो पारना. शिवास भजती पहा ऋषी प्रभू तसे दैत्य ते, शिरी सगुण निर्गुणा धवल चंद्रिका शोभते. शिवस्तवन अर्पिता मधुर अमृताचे परी, महिम्य रचना जगी अमर पुष्पदंता करी. की निर्मिले महिम्य हे पठन जो करे आदरे, विशुद्ध मन ठेवता नित्य शिवास जो का स्मरे. बनेल शिवरुद्र तो शिव जगी तया स्थान ते, जगात धन कीर्तिनी विमल संतती लाभते. महेश तुझ्या परी नच बुरी तुझी देवता, गिरीश महिमा परी नच बुरा तुझा तारता. सदाशिव गुरु परी अमर तत्व ना जीवनी, खरा शिवची मंत्र तो त्रिभुवनात संजीवनी. मिळेल बहुपुण्य बा पठन या महिम्याते, करीत सगळ्या क्रिया मिळत एक सोळांश ते. तपास बसता दिले बहुत दान दीक्षा जरी, तथा भ्रमण भुवरी सकळ तीर्थ केले जरी. मिळेल शिवभक्त का जगती पुष्पदंता प्रती, महान रूप शोभतो सकळ यज्ञ तो मानिती. शिवा शरण येत तो शिव त्यावरी कोपता, महिम्य तव दिव्य हे रचिले लोपते भ्रष्टता. महिम्य विनवे खरे पठन रोज केली कृती, शिवा समीप पोचवी घडवी स्वर्ग मोक्षा प्रती. महिम्य वरदान हे ऋषी मुनी तया पूज्यते, असे सकळ स्तोत्र हे नच ठरे कधी व्यर्थ ते. सुशब्द सुमने पूजा शिवपदावरी वाहता, सदाशिवची पावतो शिव महेश माता पिता. न तत्व तव जाणतो शिव कसा मला न कळे, करी नमन त्या शिवा मज स्वरूप जे का कळे. जरी पठन एकदा दिव्य की तीनदा जो करे, हरी सकळ पाप तो शिव जगात जातो खरे. शिवस्तवन ही सुधा अमर पुष्पदंताकृती, हरी सकल पापजी प्रिय शिवा असे फारती. करीत नित्य पाठ जो घडत चित्त एकाग्रता, तयास शिव पावतो सकल सृष्टीची देवता. शिवस्तवन पूर्ण बा जनक श्रेष्ठ गंधर्वची, मनोहरची पुण्यदा अनुपमे हे सत्यची. सदाशिवा सुता गमे अमर दिव्य वाणी खरी, शिवार्पण असो सदा सकल दुःख चिंता हरी. इत श्री पुष्पदंत विरचित शिवमहिम्न स्तोत्र संपूर्ण. श्री सांब सदाशिव अर्पण मस्तु. श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम नमः शिवाय.